भगिनी आपण आहात, आपल्यामध्ये एक दुवा म्हणून त्यांची या ठिकाणी समन्वयक म्हणून नेमणूक झाले केलेली आहे. तर त्यांच्या मा आपल्या सर्वांच्या ज्या काही माहिती असेल, आपल्या व्यवसायाची असेल किंवा इतर काही क्षेत्रामध्ये आपण काम करत असाल, त्यानिमित्तानं संस्थेप्रती माहिती उपलब्ध व्हावी यासाठी समन्वयक म्हणून त्यांची नेमणूक केलेली आहे. जागतिक महिला दिनानिमित्त या ठिकाणी आयोजित या कार्यक्रमाच्या अनुषंगाने संस्थेचा सुद्धा संस्थेसुद्धा माहिती आपणास करून देणं मी या ठिकाणी माझं कर्तव्य समजतो. कारण शिवकृपा काय आहे कळली तर शिवकृपा राबवित असलेल्या उपक्रमापर्यंत आपल्याला पोहोचता येईल. आज संस्थेच्या एकूण एकशे दोन शाखा कार्यालय, दहा विभागीय कार्यालय, दोन क्षेत्रीय कार्यालय, त्यातलं एक क्षेत्रीय कार्यालय मी सांभाळतो. माझ्या अंडर हा पश्चिम महाराष्ट्र, ज्याच्यामध्ये साठ शाखा आणि सहा विभाग, जवळपास पाचशे चोपन्न कर्मचारी या ठिकाणी काम करतात. आणि एक स्वतंत्र असं प्रशासकीय कार्यालय संस्थेचं या ठिकाणी आहे. संस्थेची आपल्या स्थापना एकोणीसशे ब्याऐंशी साली विक्रोळी मुंबई या ठिकाणी झाली. बेचाळीस वर्षापूर्वीची ही स्थापना, ज्यामध्ये संस्थेचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष चव्हाण साहेब, संस्थेचे संस्थापक उपाध्यक्ष चंद्रकांत वंजारी साहेब आणि त्यांच्याच मित्रमंडळी बेचाळीस वर्षापूर्वी आपल्या काम, नोकरी, व्यवसाय करत असताना काही संध्याकाळच्या वेळी वेळ मिळेल तेव्हा त्या ठिकाणी एक शिवमंदिर होतं, त्या ठिकाणी बसून किंवा आपण काहीतरी समाजासाठी केलं पाहिजे आणि विशेषतः सातारा जिल्हा, सातारा, पुणे असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल आणि काही केलं पाहिजे आणि त्यांच्या संकल्पनेतून संस्थेची आपण सहकारी संस्थेची स्थापना करावी असं त्या ठिकाणी त्यांनी ठरवलं. आणि मग संस्थेचं नाव काय ठेवावं, तर शिवमंदिरामध्ये ही कल्पना सुचली किंवा उदयास आली म्हणून शिवकृपा संस्थेचं नाव ठेवण्यात आलं. संस्थेच्या स्थापनेवेळी फक्त पाचशे सभासद आणि पंचवीस हजार भागभांडवल घेऊन संस्थेच्या कारभाराला सुरुवात झाली आणि तदनंतर आजपर्यंत बेचाळीस वर्षामध्ये आपण हा झालेला विस्तार संस्थेचा पाहू शकतो. आणि हे फक्त आपण सर्व माता भगिनी, सभासद, ठेवीदार, हितचिंतक आपल्या सर्वांचा या संस्थेवरती असलेला विश्वास यामुळंच हे सगळं शक्य झालेलं आहे. आज आणखी दोन नव्याने शाखा आपल्या पुणे शहरामध्ये कार्यरत कार्यरत होत आहेत, ज्यामध्ये पिरंगुट शाखा एक नव्याने आपण कार्यान्वित करतोय, त्याचबरोबर वाकड शाखा एक या ठिकाणी नव्याने कार्यान्वित करतोय. आणि अशा ह्या संस्थेचं विक्रोळी, गोरेगाव, ठाणे, पुणे, सातारा, कोल्हापूर, कोरेगाव, पुणे, स्वारगेट आणि पिंपरी चिंचवड, त्याचबरोबर सोलापूर या ठिकाणी दहा विभागीय कार्यालय त्या ठिकाणी कार्यरत आहेत. संस्थेमध्ये एकूण आठशे सत्याहत्तर कर्मचारी आणि एक हजार ठेव संकलन प्रतिनिधी, जसे आमच्या तारू मॅडम या ठिकाणी काम करतात असे कार्यरत आहेत. कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी आपण पाहता ड्रेस कोड आणि इतर सुविधा या संस्थेच्या माध्यमातून उपलब्ध केलेल्या आहेत. याचबरोबर संस्थेचा कर्मचारी हा प्रशिक्षित असावा. ग्राहक सेवा देताना संस्थेच्या सर्व कामाची माहिती, कायद्याची माहिती, नियम नियमावलींची माहिती कर्मचाऱ्याला असावी याकरता संस्थेचं स्वतंत्र असं सुसज्ज एक ट्रेनिंग सेंटर कोरेगाव या ठिकाणी स्वतःच्या मालकीचं आहे, जिथं पस्तीस ते चाळीस अधिकारी कर्मचाऱ्यांची राहण्याची व्यवस्था रेसिडेन्शियल ट्रेनिंग सेंटर त्या ठिकाणी कार्यरत आहे. आता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नुकताच हा महिना संपला. पाच हजार अकरा कोटी सोळा लाखाचा संमिश्र व्यवसाय या संस्थेच्या माध्यमातून आतापर्यंत झालेला आहे. म्हणजे महाराष्ट्रातील आदर्श अग्रगण्य अशी पाच हजार अकरा कोटी संमिश्र व्यवसाय असलेली ही आपली संस्था, ज्याच्यामध्ये अठ्ठावीसशे प चव्वेचाळीस कोटीच्या ठेवी, एकवीसशे सदुसष्ट कोटीची कर्जे. संस्थेची गुंतवणूक जर आज पाहिली तर अकराशे पंच्याहत्तर कोटी रुपये संस्थेने विविध बँकांमध्ये गुंतवणूक केलेली आहे. एवढी सक्षम आपली ही संस्था आहे, ज्या माध्यमातून उद्या कोणत्याही ग्राहकाला आपल्या कधीही गरज लागली तर संस्था कधीही हे यासाठी आपलं तत्पर असावी. त्याचबरोबर तीनशे सत्तर कोटीचं निधी संस्थेकडे उपलब्ध आहे. चार लाख त्रेसष्ट हजार एकशे अकरा संस्थेचे सभासद आहेत आणि मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो, या चार लाख त्रेसष्ट हजार सभासदांमध्ये एक लाख एकवीस हजार या महिला सभासद आहेत. विविध विविध महिला या ठिकाणी आपला ठसा त्यांच्या कार्याचा त्यांनी या ठिकाणी उमटवलेला आहे. आपण आताच पाहिलं, पोलीस म्हणून, वकील म्हणून, प्राध्यापिका म्हणून असेल किंवा छोटे मोठे कितीतरी उद्योग असे आहेत जिथे महिला आज आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या ठसा त्या ठिकाणी महिलांनी उमटवलेला आहे. आणि अशा या स्त्री शक्तीचा या ठिकाणी सन्मान व्हावा म्हणूनच अशा प्रकारचा कार्यक्रम संस्था आयोजित करत असते. संस्थेला सतत ऑडिट वर्ग आतापर्यंत बेचाळीस वर्षामध्ये आहे. संचालक व कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र शिस्त आणि आचारसंहिता आहे. या आखून दिलेल्या चाकोरी बाहेर या संस्थेच्या अधिकारी कर्मचाऱ्याला कोणतंही वेगळं काम करता येत नाही आणि त्यामुळंच संस्थेची सक्षमता, त्याचबरोबर संस्थेची ग्राहकाविषयीची ग्राहकाभिमुख सेवा देण्याची जी काही परंपरा आहे आणि त्याच माध्यमातून संस्था या ठिकाणी कधीही कोणत्याही स्वरूपाची अडचण, एक नावात पतसंस्था आहे पण बँकेला लाजवेल असं काम निश्चितप्रमाणे शिवकृपा करते, याचे सर्वजण आपण साक्षीदार आहात. कर्मचारी आणि प्रतिनिधी यांच्यासाठी व्यसनमुक्तीच्या शपथ घेऊन शिवकृपाने व्यसनमुक्त संस्था म्हणून या ठिकाणी तोही एक सामाजिक बांधिलकी, त्याचबरोबर आपला अधिकारी कर्मचारी त्यामध्ये कुटुंबासह पुढे मार्गक्रमण करावा याची काळजी संस्था या ठिकाणी घेत असते. संस्थेच्या व्यवसायामध्ये ग्राहक सेवेला सर्वोच्च प्राधान्य दिलं जातं आणि त्वरित वेळेत सेवा मिळण्यासाठी आठवड्यातील प्रत्येक गुरुवारी या ठिकाणी कर्ज वितरणाची समिती आहे, त्यांची सभा असते. प्रत्येक शुक्रवारी संचालक मंडळाची सभा घेतली जाते आणि एकशे दोन शाखा कार्यालयांमधून असलेले कर्ज प्रस्ताव असतील किंवा कोणत्याही प्रकारचं काम असेल ते त्या आठवड्याच्या साप्ताहिक सभेमध्ये त्याचा निपटारा केला जातो. आणि म्हणूनच आज दूरवर कार्यालयाच्या शाखा असल्या तरी कोर बँकिंग प्रणाली संस्थेने एन ई ब्रँच बँकिंग ही प्रणाली संस्थेने अवलंबलेली आहे. आणि मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचं आणखी आनंद होतो की मी उल्लेख केला, ब्याऐंशी साली स्थापन झाली, चौदा वर्ष लागली संस्थेला एक कोटीचा व्यवसाय करायला. आणि आज आजच्या दिवशी सुद्धा आपण पाहाल, संस्थेने आपल्यासाठी नऊ टक्के व्याजदराची शिवसखी ठेव योजना आजपासून लॉन्च केलेली आहे. पाचशे चाळीस दिवस त्याचा कालावधी आहे आणि या ठेव योजनेच्या माध्यमातून आज म्हणजे गतवर्षीचा रेकॉर्ड आहे, सहासष्ट कोटी ठेवी एका दिवशी संकलित झाल्या होत्या.
हॅलो.
मला खात्री आहे आजही त्याप्रमाणे आपली संस्था आणि आपले सर्व शाखा कार्यालयांमध्ये याचा निश्चितप्रमाणे आपल्या माता भगिनी या ठिकाणी लाभ घेतील.
बाहेर आली. हां. नाही नाही, मी जरा बँकेत आले.
वितरण, वसुली, ऑडिट या बाबींवर देखरेख ठेवण्यासाठी संचालक मंडळाच्या विविध समित्या या ठिकाणी गठन केलेल्या आहेत.
हां. आता
त्यामुळे शिवकृपाचं काम हे पारदर्शक कामकाज या ठिकाणी चालतं आणि म्हणूनच वर्षानुवर्षे आपल्या संस्थेची विश्वासार्हता जनसामान्यांमध्ये वाढत चाललेली आहे आणि त्याचमुळे पाच हजार अकरा कोटीचा व्यवसाय या ठिकाणी संस्था तो संस्थेने केलेला आहे. पुढे जाऊन निश्चितप्रमाणे आपल्या नावामध्ये बँक नाही आहे, पण आज सहकार खातंही तितकंच चाणाक्ष झालेलं आहे. केंद्र शासनामध्ये सुद्धा सहकार खात्याची निर्मिती होऊन.